नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो रेट. नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, पुणे तसेच मुंबई असेल, पनवेल असेल, महाराष्ट्रातील संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, औरंगाबाद असेल, सर्व ठिकाणचे महत्त्वाचे आजचे टोमॅटो रेट. टोमॅटो रेट सध्या दिवसेंदिवस ढासळत चालले आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो रेटचा विचार करता 10 ते 20 रुपये अतिशय अत्यल्प दर मिळत आहे. कारण का बघा, जर तुम्ही शेतकरी असाल तर खर्चाचा विचार केला, उन्हाळ्यामध्ये पाण्याची सोय असेल किंवा इतर मल्चिंगचा खर्च असेल किंवा टोमॅटोच्या मशागतीचा खर्च पाहता टोमॅटो परवडत नाही. ठराविक ठिकाणी म्हणजेच पनवेल या ठिकाणी फक्त चांगला दर आहे, 509 रुपये क्विंटल आवक आलेली आहे. 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या ठिकाणी आहे. परंतु महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर बाजारभाव अतिशय कमी आहे. त्यानंतर पुढील मार्केट मुंबई, 1365 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 1300 रुपये एवढा फक्त मुंबईमध्ये बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट नागपूर या ठिकाणी आवक आलेली आहे 1300 क्विंटल, 500 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 12 ते 15 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट पुणे, 2083 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 1200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये 5 रुपये ते 12 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर अहिल्यानगरमधील महत्त्वाचं मार्केट असणारा संगमनेर तालुक्यातील आज बाजारभाव 770 क्विंटल आवक आली आहे. 300 ते 900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील बाजारभावावरती एक नजर मारूया. महाराष्ट्रात पहिलं जो मार्केट आहे कोल्हापूर 1200, छत्रपती संभाजीनगर 700, राहुरी 700, संगमनेर 900, खेड चाकण 1200, श्रीरामपूर 900, राहता 1000, कळमेश्वर 1000, रामटेक 1000, अकलूज 1200, पुणे 1200, पुणे पिंपरी 1200, भुसावळ 1500, नागपूर 1800, जळगाव 1000, सोलापूर 1000, रत्नागिरी 1200, मुंबई 1200, पनवेल 2000, बारामती 1000, हिंगणा 1500, कामठी 800, वाई 1200. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोला उतरती कळा लागली आहे. परंतु शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की असाच बाजार राहिला तर जे काही टोमॅटो शेतकरी हा मोठ्या अडचणीत येणार आहे. आपल्याला याविषयी मत काय वाटतं? टोमॅटोला कमीत कमी किती हमीभाव पाहिजे? मला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.